जय शिवराय मित्रांनो. Algorithm, हॅशटॅग हे खूप ओल्ड फॅशन झालंय. आजच्या घडीला जर तुम्हाला युट्यूबर बनायचंय, तुम्हाला रजिस्टर बनायचंय, तर खूप महत्वाचं आहे तुमचं कंटेंट चांगला असणं. आज तुम्ही आजूबाजूला बरेचसे असे युट्यूबर पाहू शकता ज्यांनी हार्डली साठ सत्तर व्हिडिओ अपलोड केले असतील, पण त्यांचे सबस्क्रायबर एक एक लाख क्रॉस झालेले आहेत. त्यांचा एक एक व्हिडिओ लाखामध्ये जातो. माझं स्वतःच सांगायचं तर माझा पण काल परवा दिवशी एक इंस्टाग्रामचा व्हिडिओ आहे, तो थ्री पॉईंट वन मिलियन्सला गेलाय आणि युट्यूबचा एक व्हिडिओ तो वन मिलियनला गेलाय. तर कंटेंट खूप महत्वाचा मित्रांनो. याच्यासाठी एक साधं सिंपल उदाहरण घ्या, ते उदाहरण म्हणजे तुमचं जेवण. जेव्हा तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जातात, ऑर्डर करतात, तेव्हा असं पूर्ण असं सजून डेकोरेशन कलरफुल जेवणाची प्लेट तुमच्या समोर येते आणि त्यातला तुम्ही पहिला घास जेव्हा खातात तेव्हा तुम्हाला समजतं की हे बेचव आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या परत हॉटेलमध्ये जाताल का? नाहीच जाणार. सेम असंच असतं आपल्या युट्यूबचं पण. तिथं जर समजा तुम्हाला ते जेवण आवडलं तर मग मात्र तुम्ही जेवणावर ताव मारणार, तुम्ही पोट भरून त्या जेवणाचा आस्वाद घेणार. तर ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करता तुमच्या गोष्ट लक्षात आली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं कंटेंट. आणि व्हिडिओ बनवताना ॲज अ व्ह्युअर म्हणून जेव्हा तुम्ही तुम्ही त्या कंटेंटकडे पाहता तेव्हा तो कंटेंट तेवढा चांगल्या क्वालिटीचा आहे का, चांगल्या प्रतीचा आहे का, याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. नक्की आजकाल मार्केटमध्ये खूप एक्सपर्ट्स आलेले आहेत जे अल्गोरिदमवरती खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवतात आणि आपण ते व्हिडिओ बघत राहतो बघत राहतो बघत राहतो, पण आपण आपल्या स्वतःवरती डेव्हलपमेंट करायचा काहीही विचार करत नाही. तर मित्रांनो तसं करू नका. कंटेंटवरती फोकस करा. कंटेंट जास्तीत जास्त कसा चांगला बनवता येईल याच्यावरती फोकस करा. तुमचे व्हिडिओ चालणार. तुमचं यूट्यूब असेल यूट्यूब, इंस्टाग्राम असेल इंस्टाग्राम, हे चालणार. मी स्वतः माझं यूट्यूब हार्डली दोन तीन महिन्यापूर्वी चालू केलंय, पॉडकास्टमध्ये चालू केलंय आणि तीनच व्हिडिओ अपलोड केलेत. तर माझे सगळे क्रायटेरिया पूर्ण झालेत. चार हजार तास वॉच टाइम कंप्लीट झाला, माझे हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. आत्ता जेव्हा मी व्हिडिओ बनवतोय त्यावेळेस माझे जवळपास तेराशे सबस्क्रायबर आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी स्वतः आजमावून, म्हणजे स्वतः मी चेक केल्यात, व्हेरीफाय केल्यात, त्याच्यानंतरच मी हा व्हिडिओ बनवतोय. यापूर्वी माझा विश्वास होताच की तुमचा कंटेंट खूप महत्वाचा आहे. तुम्हाला हवं तर मी माझ्या काही जवळचे काही कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत ज्यांनी साठ सत्तर व्हिडिओ अपलोड केलेत, पण त्यांचे लाखामध्ये सबस्क्रायबर आहेत, कारण त्यांचं कॉन्टेंट चांगलं आहे. तर मित्रांनो कंटेंटवरती फोकस करा, नक्की अल्गोरिदमवरती. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे.
तुम्हाला जर चांगलं बोलता येत असेल, तुम्ही चांगलं ऍक्टर्स करत असाल, तुम्ही कोणत्याही विषयामध्ये, तुम्ही ज्या कोणत्या विषयामध्ये व्हिडिओ बनवत असाल, कॉमेडी असतील, इन्फॉर्मेटिव्ह असतील, टेकमध्ये असतील, तर त्या त्या क्षेत्रामध्ये तुमची एक्सपर्टीज क्रिएट करा आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. तुमचे व्हिडिओ नक्की चालणार, कारण व्ह्युअर्स बेस खूप मोठा आहे, खूप, आणि आणखीन तो कितीतरी पटीने वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला एस्टॅब्लिश करू शकतात, अजूनही वेळ गेलेली नाहीये. नवीन युट्यूबरसाठी फक्त हा एक प्रेमाचा संदेश होता की Algorithm शिकण्यामध्ये वेळ वाया घालण्यापेक्षा, मी असं म्हणत नाही की तुम्ही टॅगलाईन चांगल्या लिहू नका किंवा तुम्ही थंबनेल चांगले बनवू नका, ऑब्व्हियसली त्या गोष्टी कराच, पण त्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेशन करण्यापेक्षा मेजर कॉन्सन्ट्रेशन तुमचं असलं पाहिजे कंटेंटवरती. I hope तुम्हाला माझा हा मेसेज समजला असेल आणि काळजी घ्या, कंटेंट चांगला बनवा. धन्यवाद.